नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. रोज वापरण्यासाठी जरी महिला नाजूक चेन मंगळसूत्र यूज करत असल्या तरी मात्र खास प्रसंगी साडीवरती आपण हेवी आणि ठसठशीत उठून दिसणारे मंगळसूत्र घालतो. कारण कार्यक्रमांना किंवा खास प्रसंगी साडीवरती जर तितकेच सुंदर आणि आकर्षक डिझाईनचे मंगळसूत्र असेल तर साडीतील आपला लुक हा आणखीनच सुंदर दिसतो. मंगळसूत्राला भारतीय संस्कृतीमध्ये सौभाग्याचं लेणं मानलं जातं, पण मंगळसूत्र हे आता फॅशन ॲक्सेसरी बनली आहे. सौभाग्याचा अलंकार म्हणून मंगळसूत्राला ओळखले जाते. विवाहित महिलांचे मंगळसूत्राशी अनोखे नाते असते. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले तन्मणी मंगळसूत्राचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल डिझाईनचे तन्मणी मंगळसूत्र फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. तुमच्या क्लासी लुकसाठी या मंगळसूत्रामध्ये रेड, ग्रीन, व्हाईट स्टोनने जडवलेले हे गोंडस मंगळसूत्र आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांची पत असलेले असे शॉर्ट आणि लॉंग अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शॉर्ट किंवा लॉंग डिझाईन्स निवडू शकता. हे लॉंग मंगळसूत्र चोकर किंवा चिंचपेटीसोबत घातल्यावर खूपच एलिगंट आणि रॉयल लुक देतात. तुम्ही हे तन्मणी मंगळसूत्र लग्न समारंभापासून ते पारंपरिक कार्यक्रम असेल किंवा खास प्रसंगी काठपदर साडीवरती घातल्यावर खूपच आकर्षक लुक देतात. आणि ह्या तन्मणी मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या कलरचे स्टोन यूज केल्यामुळे हे मंगळसूत्र अधिक स्टायलिश आणि उठून दिसतात. ह्या मंगळसूत्रामध्ये नाजूक डिझाईन्सही पाहायला मिळते आणि व्हाईट आणि ब्लॅकचे असे कॉम्बिनेशन असलेले चेन मंगळसूत्रही खूपच स्मार्ट लुक देतात. अतिशय सुंदर सुंदर आणि युनिक डिझाईन्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. पारंपरिक दागिन्यांना मॉडिफाय करून सध्याच्या ट्रेंडिंग डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र बनवलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही असे तन्मणी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हालाही असे मंगळसूत्र हवे असेल तर आर्टिफिशियल ज्वेलरीच्या दुकानातून तुम्ही असे मंगळसूत्र खरेदी करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स मी सेल करत नसून ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी मी व्हिडिओ बनवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.